गेल्या काही वर्षात बिबट्याचं मानवी वस्तीत वास्तव्य असते. त्यांचा आश्रय मानवानंच नष्ट केल्यानं हे बिबटे आता शेतमळ्याच्या आश्रयानं राहतात आणि भक्ष्याच्या शोधार्थ ते थेट माणसांवर हल्ले करतायत. ग्रामीण भागात तर बिबट्यांच्या भीतीनं ग्रामस्थ कायम दहशतीखाली आहेत. तर नामपूर रस्त्यावर साई सेलिब्रेशन लॉन असून त्या ऑफिसमध्ये लहानगा 12 वर्षीय मोहित आहिरे हा मुलगा मोबाईलमध्ये व्यस्त होता. अचानक ऑफिसच्या उघड्या दारातून बिबट्याची स्वारी आत शिरली. मोहित दरवाजा लगत बसलेला असल्यानं त्याचं तात्काळ बिबट्याकडे लक्ष वेधलं गेलं, पण त्यानं क्षणाचाही विलंब न करता दबक्या पावलानं खाली उतरला आणि ऑफिसचा दरवाजा बंद करून बाहेर पडला. ही घटना त्यानं आईवडिलांना सांगितली. दरवाजा बंद असल्यानं बिबट्या आतच अडकला. एव्हाना गावातील लोक आणि वनविभागाचं पथक घटनास्थळी येऊन पोहोचले. रेस्क्यू टीमच्या पथकानं बिबट्याला बेशुद्धीचं इंजेक्शन दिल्यानंतर बिबट्या गपगार झाला. क्षणाचीही उसंत न घेता वनविभागानं लागलीच बिबट्याला पिंजऱ्यात टाकले. हे सर्व नाट्य होईपर्यंत सारेच श्वास रोखून होते. सर्वांनाच लहानग्या मोहितच्या धाडसाचं कौतुक वाटत होतं. प्रसंगावधान राखत मोहितनं ज्या प्रकारे बिबट्याला हुलकावणी दिली ते भल्या भल्यांना जमलं नसतं. CCTV footage पाहून सर्वांनाच याची खात्री पटली होती. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, Nashik.